हे हाय हॅलो नमस्कार, मी निशा. माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आळशी बायको आणि समजूतदार नवरा म्हणजेच रात्रीच्या जेवणात खिचडी. हो, पण तसं नाही हा, माझ्या फॅमिलीत तसं चालत नाही. पूर्ण स्वयंपाक करावा लागतो, कधीतरी ॲडजस्टमेंट होती पण रोज रोज नाही. पण ही खिचडी जी मी दाखवणार आहे ती मसाला खिचडी म्हणा किंवा पौष्टिक अशी, मुलं भाज्या खात नाही त्या कशा खाऊ घालायच्या हे मी तुम्हाला या खिचडीतून सांगणार आहे. आणि मऊ रेस्टॉरंटसारखी एकदम पौष्टिक आणि तेवढीच चवीला टेस्टी अशी खिचडी दाखवणार आहे मी. चला तर मग जास्त बडबड न करता रेसिपीला सुरुवात करूयात. हॉटेलसारखी मऊ आणि तेवढीच टेस्टी अशी दाल खिचडी बनवण्यासाठीचं साहित्य मी तुम्हाला पटकन दाखवते. तर इकडे पाऊण वाटी मी इंडिया गेट बासमती राईस घेतला आहे लांब दाण्याचा. तुम्ही कुठलाही घेऊ शकता, तुम्हाला जो आवडेल तो, कोलम किंवा इंद्रायणी कुठलाही घ्या. इकडे पिवळी मूगडाळ घेतली मी 2 चमचे. इकडे अर्धी वाटी मी सालाची मूगडाळ घेतली आहे आणि परत 2 चमचे मी मसूरची डाळ घेतली आहे. इकडे मी एक मोठ्या आकाराचा बटाटा कट करून घेतला आहे, एक गाजर कट करून घेतलं आहे, हिरवी मिरचीचे काप असे कट करून घेतलेत, कढीपत्ता आहे, कांदा एक मोठ्या आकाराचा कट करून घेतला आहे बारीक असा, एक टोमॅटो कट करून घेतला आहे, भरपूर अशी कोथिंबीर घेतली आहे. इकडे मी मटार घेतला आहे अर्धी वाटी, माझ्याकडे फ्रोझन मटार आहे, तुमच्याकडे ताजा मटार असेल तर ताजा मटारही घालू शकता. इकडे मी थोडेसे शेंगदाणे घेतलेत एक मूठभर आणि आलं लसूणची पेस्ट घेतली आहे. आणि बाकी जे पावडर मसाले लागणार आहेत ते मी तुम्हाला रेसिपी करताना दाखवते. तर चला पटकन आपण सुरुवात करूयात. बघू शकता एका बाउलमध्ये मी घेतलेले तांदूळ, मुगाची सालवाली मुगाची डाळ, पिवळी मुगाची डाळ आणि मसूर डाळ, हे सगळं एकत्र करून घेणार आहे आणि धुवून घेणार आहे. इकडे पाहू शकता स्वच्छ असे 2-3 पाण्याने मी डाळ तांदूळ धुवून घेतलेत. आता मी एका कुकरमध्ये घालतीये. डाळ तांदूळ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्या, कारण की त्याच्यामध्ये पावडर लावलेली असते, स्टार्च असतं, ते स्टार्च जाईपर्यंत आपल्याला ते 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं. आणि त्याच बाउलमध्ये मी आता इकडं कट करून घेतलेला बटाटा, गाजर आणि मटार घालते आणि ते सुद्धा धुवून घेते. इकडे बघू शकता स्वच्छ अशा भाज्या धुवून घेतल्यात मी आणि त्याही मी या तांदळात टाकून घेते.
त्यानंतर या स्टेजला मी इकडे पाणी उकळत ठेवलं आहे. थंड पाणी घालायचं नाही आहे, पाणी गरमच घालायचं आहे आपल्याला. तर मी इकडे गॅस बंद करते आणि हे उकळलेलं पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये तांदूळामध्ये घालायचं आहे. 2 वाट्या तांदूळाला आपल्याला 3 वाटी पाणी असं प्रमाण घ्यायचं आहे, कारण की आपल्याला हा तांदूळ मऊ शिजवून घ्यायचा आहे. या स्टेजला मी ह्याच्यामध्ये शेंगदाणे घालते आणि आवश्यकतेनुसार मीठ ॲड करते, 2 चमचे सध्या तरी. नंतर फोडणी करताना आपण कमी जास्त मीठ पाहणार आहोत. नंतर या स्टेजला मी थोडीशी हळद घालते आणि मस्त असं मिक्स करून घेते आणि कुकरचं झाकण लावून मी आता गॅस चालू करून घेते आणि त्याच्या मस्त दणदणीत अशा 4 शिट्ट्या काढून घेणार आहे. आणि 4 शिट्ट्या झाल्यानंतर, कुकर थंड झाल्यानंतर मग मी तुम्हाला भेटते. इकडे बघू शकता कुकर मस्त असं थंड झालेलं आहे आणि मी आता ते उघडते. मी कुकर उघडलं आहे आणि मस्त लुसलुशीत अशी खिचडी तयार झाली आपली. सगळ्या भाज्या आणि हे छान असं मऊ शिजलेलं आहे. परत आपण ह्याला एकजीव करून घेणार आहोत. एकजीव करायची गरजच नाही आहे, कारण की मऊ असं छान अशी खिचडी आपली शिजलेली आहे. आणि आता मी एका कढईवर चालू करून कढई गरम करायला ठेवली आहे आणि या स्टेजला मी आता त्याच्यामध्ये साजूक तूप घालते. शक्यतो तुपाचीच फोडणी द्या, म्हणजे हॉटेलसारखी टेस्ट येईल, चव येईल. तुम्ही तेलाची फोडणी देऊ नका, तुपाचीच द्या. मी इकडं साजूक तूप घातले कढईत, 2 मोठे चमचे. छान असं आपलं गरम झालेलं आहे आणि या स्टेजला टाकायचे आहेत आपल्याला 1 चमचा जिरे आणि त्यानंतर टाकायचा कढीपत्ता. कढीपत्ता ओला असेल तर तेलामध्ये गेल्यानंतर उड्या मारतो ना, काळजीपूर्वक हे सगळं करायचं आहे आपल्याला. आणि मिरची ही उडण्याची शक्यता असते, जरा सांभाळूनच कामं करायची. मिरची, कढीपत्ता आणि जिरे थोडेसे तडतडले की या स्टेजला आपल्याला बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा.
का चाललंय? छान असं आपल्याला कांदा सोनेरी रंगावर येईपर्यंत छान असा परतून घ्यायचा. आणि कांदा परततोय, कांदा लवकर परतण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये चिमूटभर मीठ घालणार आहेत. मीठ बेतानी घाला आपलं, आणि खिचडी शिजवतानाही मीठ घातलेलं आहे. आणि आता कांदा फ्राय करताना पण मीठ टाकतोय, खारट व्हायला नको. बघू शकता थोडासा कांद्याचा कलर चेंज झाला की या स्टेजला आपण टाकणार आहे ताजी अशी बनवून घेतलेली आलं लसूण पेस्ट. आणि त्याचाही कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला छान असं परतून घ्यायचं. बघू शकता छान असं आपला आलं लसूण पेस्ट ही कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतले. या स्टेजला मी टाकणार आहे बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, तोही छान असा परतून घ्यायचा आहे. आणि तो टोमॅटो छान असा परतत असतानाच आपल्याला या स्टेजला जगभरातले पावडर मसाले घालायचे. जगभरातले म्हणण्यापेक्षा मी सांगते तुम्हाला कुठले कुठले घालायचे. तर एक छोटा चमचा मसाला डब्यातला चमचा हा हळद घालायची, कारण की आपण खिचडी शिजवताना ही हळद घातलेली आहे. एक छोटा चमचा गरम मसाला, एक मोठा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर. बस आपल्याला एवढेच मसाले घालायचे आणि छान असं कांदा टोमॅटो सोबत हे मसाले छान असे परतून घ्यायचे. हे मसाले परततात, 2 मिनटं वाट बघायची. बघू शकता मसालेही छान असे परततात, साईडने तेल सुटते. या स्टेजला 2-3 चमचे गरम पाणी घालायचं आपल्याला आणि परत आपल्याला हे छान असं परतून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. तेल नाही, तूप सुटेपर्यंत. आपण तूप घातले, तुपाची फोडणी दिली आणि 2-3 मिनिटातच आपल्या या फोडणीला परत असं तूप सुटणार आहे. बघू शकता कांदा टोमॅटो आणि आपले पावडर मसाल्यांना छान असं साईडने तूप सुटले आणि आपली खिचडी ही कशी मऊ शिजून तयार झाली. या स्टेजला आपल्याला ही सगळी खिचडी ह्या फोडणीमध्ये घालायची. आणि मी जेवढं पाणी टाकलं होतं ती इतपत घट्ट झालेली आहे. तुम्हाला किती घट्ट पाहिजे किती पातळ पाहिजे हे तुमच्यावर डिपेंड आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही गरम पाणी टाकून ॲडजस्ट करू शकता. आता मी हे सगळे एकजीव करते आणि मग मी तुम्हाला दाखवते. माझी ही खिचडी थोडीशी घट्ट झाली, पण मीही त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालणार आहे. गरम करून घेतले आणि मी त्याच्यामध्ये ॲड करते. बघू शकता. आणि सगळं आपल्याला एकजीव करायचं आहे, मसाला आणि खिचडी. तर झाली, मग आता काय करू? तांदूळावरही डिपेंड असतं की कुठला जुना तांदूळ असतो त्याला पाणी कमी लागतं, जास्त लागतं, किंवा नवीन तांदूळ असतो त्यालाही पाणी कमी जास्त लागतं, आपल्या आपल्या तांदूळाच्या ॲडजस्टमेंटवर. त्यामुळं मी तर पाण्याचं माप तुम्हाला ॲक्युरेट नाही सांगू शकत. तुमच्या तुमच्या तांदूळाच्या ॲडजस्टमेंटवर तुम्ही पाण्याचं माप घ्या आणि तुम्हाला किती घट्ट किती पातळ पाहिजे त्या अकॉर्डिंग तुम्ही बनवा. मी एकजीव करून घेतली आणि छान अशी दणदणीत एक मी वाफ काढून घेणार आहे आणि मग मी तुम्हाला दाखवते. पण इकडे छान अशी दणली मी, बघू शकता खिचडी किती मस्त दिसती दिसायलाच. आता या स्टेजला भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आपल्याला आणि परत एक मी हलवून घेते. कोथिंबीरही घालायला कंजूसपणा करू नका आणि लगेच जास्त वेळ नाही लावायचा, लगेच गरमागरम खिचडी खायला घ्यायची. बघू शकता किती छान मऊ आणि तेवढीच हेल्दी. मुलं भाज्या खात नाही अशी खिचडी आणि मस्त वरून तुपाची धार. आणि लोणचं. तर बघू शकता किती सुंदर अशी डिश आपली तयार झाली आहे, किती मस्त दिसते. तर खिचडी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खिचडी जर आवडली असेल तर माझ्या पद्धतीने ही मऊ लुसलुशीत आणि तेवढीच टेस्टी अशी मसाला खिचडी बनवून पहा. भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.